माई नको.
का? तुला मम्मा केवढी आवडते सांग?
थोडी, एकदम थोडी.
एकदम थोडी. आणि पप्पा? पप्पा केवढं आवडतात?
जास्त थोडे.
किती किती जास्त?
17.
17 जास्त. आणि मम्मा?
थोडी.
थोडीशी केवढी?
28.
28. 28 आणि 17 काय? टक्केवारी.
टक्के.
टक्के. कोण जास्त आवडते, मम्मी आवडते का पप्पा जास्त आवडतात?
Mummy papa.
दोघं पण आवडते तुये.
हा.
लाड कोण करतं बाळाचा जास्त?
मम्मी आणि पप्पा.
मम्मी आणि पप्पा करते तुये.